निवांत चालू आहे हा सगळं.
आज मी सगळं लवकर आवरले.
हा कळलं ती का आवरलंय ती.
हम्म, काय कळलं?
का बरं आवरलंय ती कळलं.
का बरं आवरलं सांगा बरं. बघू आम्हाला बी कळलंय का तुम्हाला.
कळलं आता.
म्हणजे तुम्हाला काय कळलंच नाही ग बसा बघ, कळले कळले करू नका.
कशाला करतोय कळलं कळलं ते का कळलं माहितीये का? भांडण काढू नये म्हणून.
<laughs> ग बसाव ग.
हम्म. काय ग बसाव ग.
काय काय आम्हाला भांडणाशिवाय काय काम नसतंय का?
डबा डबा ते भरून ठेवलाय ते कळलं की आम्हाला.
हम्म.
का बरं डबा भरलाय, भांडू नये करू नये.
रोज किरकिर करताय ना.
मग असंच मला काय म्हणायचं आहे, असंच जर का रोजचं राहिलं तर माणूस कशाला किरकिर करेल, कशाला काय बोलल.
हम्म. हे हे हे
हा
बघा आता केलंय तरी तुम्हाला बघवाना.
बघ ना, नाही चांगलं सांगा लागलोय मी, असं रोजचं करत जा, हे करत जा. तर सांगून पण काय काय ग तो.
हम्म.
हा मम्मी बघ बाळाला पण माझ्या आगाऊपणा आगाऊपणा करते का.
हम्म. काय कालवा केलाय म्हशी? मम्मी कालवा करते मग.
काय लवकर हाकलाय तर तयार नाही ना डबा, हे का इथं भरून ठेवलाय डबा ही. लवकर हाकलाय तर तयार नाही ना.
हाय लवकर थाकला तर जा.
हम्म ते कळलं आम्हाला म्हणून तर म्हणा लावलं लवकर हाकलाय तयारी चालू आहे काय.
हम्म.
निवांत बसलं आपलं. भाजीला काय केलंय?
मग
वांग.
हम्म.
का बा तीन दिवस वांग वांगच चालू आहे. काय तर जमजमीत चमचमीत हाडं बिडं खाऊ घालाव कराव.
आणा हो. आणल्यावर खाऊ घालते माणूस. कुठं पाठवायचं नाही करायचं नाही.
जा पिशवी घेऊन आज जा.
जा की तिकडच आणत नाही.
जा की मग आता आज जा.
आता म्हणताल की कधी नाही गेलेलं रस्ता बिस्ता चुकले बिकले तर तुम्हाला बरंच आहे तेवढंच.
हुशार आहे गेले.
<laughs> एक असं मोठ्याच्या मोठं पंढरपूर आहे, तिकडून गेलं तर सगळं सारखं दिसतंय. हरवलं तर लवकर घरी येऊन माणूस.
हा तो हरवणार आहे. जाऊ द्या, तुम्हाला बोलण्यात काय अर्थ नाही, काय तर वाढवत बस. चला ठेवू का?
ठेवा.
जाऊ का आता आम्ही?
जावा की धरा डबा.